आता आजपासून नागपंचमी चालू झालेली आहे आणि आज भावाचा उपवास आहे, तर मी उपवासासाठी बटाट्याचं सुकी भाजी करणार आहे उपवासाची. तर मलाही नाही मदत करतोय आमचा गोल्या. तर इथं बटाटा चिरायला लागलाय बघा तुम्ही. गोलू हाय कर. आणि कसा चिरतोय बघा तुम्ही काय. आणि गोलूलाही नाही आमच्या मदत करायला आवडतंय मला. प्रत्येक स्वयं म्हणजे प्रत्येक काय पण करायला लागलं नाही स्वयंपाकामध्ये तर चिराचिरी करून तो देतोय मला. आता इथं पण तोच बटाटा चिरायला लागलाय. आणि कसा बटाटा चिरतो हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे, म्हणजे सगळं फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये उपवासाची बटाटा भाजी मी कशी करते याची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नक्की पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला तर लाईक पण करा. तर इकडे याचं काम चालूच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मी मोठे ब्लॉग पण चालू केलेत, तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा ब्लॉग बघून. आणि कसं वाटतं आजचा ब्लॉग हे कमेंट करून पण नक्कीच सांगा. तर आता गोल्याचं चिरायचं होतं बटाटं, त्याला बघते चिरायला येते का, नंतर मग मी चिरून घेते. तर चला आता डायरेक्ट प्रोसेस करताना दाखवते बटाट्या भाजीची. आता गोलून आमच्या फोडी करून ठेवलेत बघा बटाट्याच्या, आणि किती मस्तपैकी कापले बघा बटाटं. सगळं निरीक्षण असतंय माझं स्वयंपाक करताना, मी स्वयंपाक कसं करते, काय काय म्हणजे कशा पद्धतीनं भाज्या चिरते, सगळं निरीक्षण असतं त्याचं, त्यामुळे त्याला परफेक्ट जमले चिरायला. तर तुम्ही पण मला सांगा गोलूला आमच्या बटाटा चिरायला जमले का? लय हौस आहे सगळं स्वयंपाक करायची. गोल्याचं इकडं बटाटा चिरायचं काम चालूच आहे. तर आता मी इकडं मिरच्या बारीक करून घेते भाजी करायसाठी. झालं का? अरे च्या सांडलं की खाली, उचला. बाश बाश लय नको घेऊ आतलं. ठेवा ताटात. आता एका जागेला तिथं जाऊन बसा गुपचूप गुपचूप बसायचं जाऊन तिथं, तर मध्ये मध्ये करायचं नाही. गोल्या परत बघायचा नाही नाही आत्ता नाही लगेच बघायचा. आताच व्हिडिओ केला गोल्याचा आणि आमच्या गोल्याला लगेच बघायला लागतं. गोल्या बघू गोल्या बघायला लागलाय. तुम्हाला त्याची भाषा काही समजणार नाही, पण मला समजते सगळी भाषा गोलूची आमच्या. आहे नाही गोल्या? काय सांगा सगळ्यांना शुभेच्छा ते नागपंचमीच्या शुभेच्छा म्हण. नागपंचमीच्या शुभेच्छा म्हण मोठ्यानं. कशाच्या? नागपंचमीच्या म्हण. <laughs> काय कळतंय का? लगे नसतंय बघायचं गोल्या. मी ना बटाट्याची भाजी तर करायची आहे मला, पण त्याच्या आधी मी पापड्या तळून घेणार आहे, कारण की फक्त बटाट्याची भाजी काही खाऊ वाटणार नाही. मला तेल तापत ठेवलं इथं. आणि गोल्याची धरपड बघा, आला कट्ट्यावर बसायला आहे का, कसा फेकतोय कळतं का? असं फेकायला असतं का? आहे का? इकडं आणि बाजूला हो, आता उडतंय बघते.
पापडा काय मी लय तळणार नाही, चार पाच पापडा तळणार आहे फक्त, कारण की लय उडायला लागले. आता भाजी करायसाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, म्हणजे पापड्या तळायला तेल गरमच होतं, ते तेल गरम टाकलं, त्यामध्ये मिरची पेस्ट टाकली. आणि इथं माझ्याकडे शेंगदाणे पण आहेत बारीक, म्हणजे भाजलेले शेंगदाणे थोडे आहेत, ते पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. कारण का माहिती आहे का, बटाटे भाजी जरा चांगली लागेल चवीला म्हणून टाकायची थोडीशी. आणि पापड्या मी काय नाही तळल्या नाही, थोड्याच पापड्या तळल्या चार पाच, कारण ते उडायच लागलेलं आहे. काही चांगलं भाजलं की त्या बटाटे टाकायचं. आणि गोल्या बघा कसं सायकल खेळायला लागलाय, लय मस्ती करायला लागलाय त्या आता. नाही नाही गोलू, तुला कुठं लागलं सांग की आत्ता. इथे लागलं ना म्हणून गप्प बसलाय नाही खाली, लगे आला गोल्या बघू. आता चांगली मिरची भाजल्यावर एक नाही मी त्यात बटाटे टाकलं, बटाटे टाकलं की त्यात मीठ थोडं टाकलं चवीनुसार आणि नंतर शेंगदाण्याचं कूट पण टाकलंय. तर आता ही आपली भाजी थोड्या वेळात तयार होते. दात गोल्याचे दात दुखतोय गोल्याचा आमच्या. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की मी असाच एक व्हिडिओ टाकला होता की उपवासाला मी काय काय पदार्थ केलेत खायला ते बघा. तर त्या व्हिडिओला मला एक नाही भरपूर अशा कमेंट आल्या की उपवासाला एवढं कोण खातं का, एवढं खायचं तर उपवास कशाला करायचा. तर त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की माझ्या घरात बारकी दोन पोरं आहेत ती, आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की लहान मुलांना कसं फराळाचं जी करेल ती खायचं असते सगळ्यांना. तर ते मी माझ्या एकटीसाठी नव्हतं केलं, सगळ्यांसाठी केलं होतं, आमच्या तिघांसाठी केलं होतं. कारण की मिस्टर काय ऑफिसला गेले की संध्याकाळी येतात घरी, मग दुपारी आम्ही तिघंजण असतोय आणि मी घरात एकटी करून खाणं शक्यच नाही, कारण की मला ते खाऊ पण वाटणार नाही एकटीला करून. त्यामुळं मी जास्त करते नेहमी, मला काय करायचं असलं तर. तर ते आमच्या तिघांसाठी होतं. आणि आत्ताची भाजी केली एक नाही ती सुद्धा मी आणि गोल्या दोघंजण खाणार आहे, आम्ही एकटीसाठी केली नाही भाजी. आणि जरी गोल्याला भाजी नाही खाल्ली बटाट्याची तरी ती संध्याकाळी ठेवणार आहे, कारण की आज उपवास सोडायचा नसतो, दिवसभर उपवास करायचा असतो आजचा. त्यामुळं ही भाजी जर आत्ता नाही संपली मला तर संध्याकाळी मी हीच भाजी खाणार आहे. आणि उपवासाची आमटी करेन थोडीशी आणि वरीचा भात केला तर करेन, नाही तर तो पण नाही करणार, कारण की उपवासाला जास्त मी खातच नाही कधी. तर हा गैरसमज सगळ्यांचा दूर झाला असेल ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केलेलं त्यांनी. तर आता बटाट्याची भाजी पण तयार करून झाल्या, पापड पण तळलेत. आता साडेबारा वाजून गेलेत, तर भूक पण लागली आहे भरपूर. आम्ही दोघं आता जेवण करतो, म्हणजे फराळ करतो. हे नाही गोलू, फराळ करायचा ना आता? फराळ करायला म्हणा सगळ्यांना, फराळ करायला या म्हणा. <laughs> तुम्ही फराळ केला का विचार?
हम्म, सगळ्यांनी सांगा काय फराळ केला का नाही तो, आणि उपास नाही त्यांनी जेवण केलं का सांगा. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ मला सांगा कसा वाटला. आता आपले असेच व्हिडिओ म्हणजे मी मला ज्यावेळी वेळ मिळेल तेव्हा मी असे मोठे व्हिडिओ पण करून अपलोड करणार आहे फेसबुकला. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि मला सपोर्ट करा, व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहित करा, म्हणजे मला अजून छान छान व्हिडिओ करता येतील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.